लपावे अति आदरे रामरूपी, भयातीत निश्चित ये सस्वरूपी, कदा तो जना पाहताही दिसेना, सदा ऐक्य तो भिन्न भावे वसेना. श्रीराम. श्रीरामांच्या रूपामध्ये आदराने लपावे, मिसळून जावे, एकरूप व्हावे असा सोपा अर्थ या श्लोकाचा सांगता येईल. श्रीरामांमध्ये एकरूप होण्यासाठी अर्थातच मीपणा सोडून द्यावा लागेल. मिठाची बाहुली केली आणि तिच्या साह्याने समुद्राचा तळ शोधण्यासाठी पाण्यात उडी घेतली तर कसे होईल, काय होईल? तितके श्रीरामांमध्ये मिसळून जायला हवं असं समर्थ सांगत आहे. ईश्वरामध्ये असं लपून जाण्यासाठी आपल्या मनात ईश्वराबद्दल आदर असावा. अनेक प्रकारच्या जन्मांनंतर हा माणसाचा जन्म मिळतो आणि फक्त याच जन्मात आपण आपली प्रगती करून घेऊ शकतो. आपण अनेक गोष्टी शिकतो, पण काही विशेष गोष्टीतच आपण तरेबेज होतो, प्रावीण्य मिळवतो, हुशार होतो. आता तुला ऐकून ऐकून माहीत झालं आहे की ही हुशारी आणि प्रगती आपण दोन ठिकाणी मिळवू शकतो. कुठली ते सांग? बरोबर. पहिले म्हणजे पहिलं म्हणजे व्यवहारात. या भौतिक जगात आपण हवी तितकी झेप घेऊ शकतो. आणि दुसरं म्हणजे परमेश्वर, सत्य, ब्रह्म जाणून घेण्यासाठी आपण प्रगती करून घेऊ शकतो. अर्थातच दोन्ही ठिकाणी प्रयत्नांची पराकाष्ठाच हवी आणि दोन्ही ठिकाणी अहंकार नसावा, हे आता कायमच लक्षात ठेवायचं. हां, पण आता असं बघ, आजूबाजूला दिसणाऱ्या पशुपक्ष्यांमध्ये काही सुधारणा आहे का? हजारो वर्ष झाली तरी मोर तसाच नसतो. त्याने कथक किंवा भरतनाट्यम शिकून त्यात प्रावीण्य मिळवलंय असं तू कधी ऐकलंस? कोकिळ पंचम गातो, पण त्याने रागदारी आळवल्याचे आपण ऐकलेले नाही. तोच मुख्य फरक माणूस व पशुपक्षी यामध्ये आहे. पण आपली अवस्था गोष्टीतल्या एका दिव्यांग माणसासारखी झाली आहे. ऐक काय आहे ती गोष्ट ते. ही एक पुराण कथा आहे. एक छोटी नगरी असते आणि संरक्षणासाठी म्हणून त्या नगरीला चारही बाजूंनी एक भिंत असते. गावातून बाहेर पडण्यासाठी आणि आत येण्यासाठी त्या भिंतीला एकच दरवाजा होता. सर्वांना त्याच दरवाजाचा वापर करावा लागला. गावातल्या एका अंध माणसाला बाहेर जायचे होते म्हणून त्याने मला दरवाजापर्यंत नेऊन सोडा अशी बऱ्याच जणांकडे विनंती केली. पण इतक्या लांब जायला कोणालाच वेळ नव्हता. पण एक मुलगा तयार झाला. निदान त्या भिंतीपर्यंत पोचवायला तरी. मुलगा व ती व्यक्ती भिंतीजवळ येताच मुलाने दरवाजा लागेपर्यंत भिंतीला चाचपडत हात लावीत जा असे सांगितले. आता ती व्यक्ती हातातली काठी एका हाताने टेकीत टेकीत आणि दुसऱ्या हाताने भिंत चाचपडत पुढे पुढे जाऊ लागली. मात्र अशी भिंत चाचपडत जात असताना मध्येच त्याच्या हाताला रग लागे, नाहीतर कुठेतरी खाज सुटे. म्हणून हात सोडताच नेमका दरवाजा मागे राही आणि हा पुढे आलेला असे. सगळ्या नगरीला दोन तीन फेऱ्या माराव्या लागल्या, पण हातचा दरवाजा मात्र सुटून जात होता.
मगाशी मदत केलेला मुलगा कामानिमित्त पुन्हा तिथे येतो आणि बघतो तर ती व्यक्ती तिथेच असते. शेवटी मुलाने हात धरून त्याला दरवाजाबाहेर काढले. आता बघ, या गोष्टीतल्या माणसासारखीच आपली अवस्था आहे ना. ती नगरी म्हणजे हे जग आणि ही व्यक्ती म्हणजे आपण सगळे. दरवाजातून बाहेर जाणे म्हणजे मुक्त होणे, सत्य समजणे. त्याला सुटलेली खास म्हणजेच आपले सहा शत्रू षड्रिपू. आपला अहंकार, वासना, सततची हाव यामुळे आपल्याला दरवाजाच लागत नाही. कितीतरी फेऱ्या नगरीला मारणं म्हणजेच अनेक जन्म घेत राहणं, जन्ममृत्यूचा फेरा न चुकणं. तर गोष्टीतला तो मुलगा म्हणजे सद्गुरू. ती व्यक्ती प्रयत्न करत होती पण यश येत नव्हते. शेवटी त्याने दरवाजापर्यंत नेले म्हणजेच फेरे चुकवले. तसे प्रयत्न आपण कणभर जरी केले तरी मनभर मदत सद्गुरू आपल्याला करतात अशी खात्रीच समर्थ आपल्याला देतात. श्रीरामरूपामध्ये लपण्यासाठी, त्यात मिसळून जाण्यासाठी आपणही समर्थ सांगतात तसं वागण्याचा प्रयत्न करूया. दरवाजा ओलांडणं हे फार अवघड झालं. निदान सहा शत्रू आपल्या जवळपासही येणार नाहीत एवढे प्रयत्न आपण दोघे करूया. चालेल ना? जय जय रघुवीर समर्थ.